अहो काल ती तुम्ही तुमच्या आईनं म्हाताऱ्याने नाही खाल्लं बघा, पण तुम्ही दोघांनी गारी गार खाल्ली. मला म्हणलं नाही का धर तुला, मी तिथं बसेल.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 9 वाजून 7 मिनिटं झाली आणि मग आता ब्लॉग शूट करू राहिले. लेट झाले एडिटिंग करायला, त्याच्यामुळे मग लेट उठलोय आता सकाळी. तर आता नाश्ता वगैरे करून नाश्त्याला पर्यंत एकदम भारी बनवले. तुम्ही बघा काय बनवले, तिथे गेल्यानंतर कळणार तुम्हाला. आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. दादू झोपलाय आपल्या इथे, त्याला मस्त कूलर लावून दिला थंड थंड. हे बघा कूलर लावून दिला त्याला. इकडं परी किचनमध्ये आणि मम्मी ती इकडे, ही इकडं त्यांना इथं खेळते आहे का. मम्मी बसली इथं, त्याला जोडीदार शंभू आलाय. हे बघा काय नाश्त्याला दे यात काय मोकळे एवढं. या मित्रांनो जेवायला मस्त बटाटे चटणी, इथं पराठा, हे काय डोसा, इडली. माझ्या दारात बसते मित्रांनो. मला नाश्ता झालाय, मला नाश्ता करून झालाय, मला खायचंय पण आता मी नंतर खाणार आहे, कारण माझ्या आंबले दात ते आंबट आहे ना, त्यापैकी ते पराठा आंबट आहे, ते माझ्या तवा दात आंबट आहे, आहे ना आंबट
असंच राहते.
हा ते राहत तसं पण आहे ना. तुला काही नाही तू खाते भाऊ काय रे काचा काचा, मला नाही आंबट आवडत, मी उगाच थोडं खात असते आंबट.
पण मला वाईट वाटलं ना.
काय वाईट वाटतं तुला? तुला वाईट वाटायचं एवढं समजून सांगू राहिलं तुला आता. माझ्या दात आंबट आहे, मला नाही हे होत, मला नाही खावत, तेच तेच सांगायला परत आलो मी, तरी तुला कळा ना. वरून तू काय म्हणते की नाही मग आंबट आवडते एखादी म्हणते जाऊ दे जाऊ आंबट तुमच्या नंतर का. तू किती समजून दिली, तू काय म्हणतो आता मला वाईट वाटलं सगळी तोच मला तू लावून धरलं. ए बा माझं मलाच वाईट वाटतं, मा म्हण मा म्हण पहिलं मा म्हणत मला पाहू दे, तो म्हण घालतो तिकडे, तो होडी वाटलं तिकडे, मा पहिलं म्हण मला वाईट वाटली. <laughs> नाही खरं आहे. चांगलं झालेच ती, चांगलं नाही असं नाही, चांगलंच झालं पण ते मला नाही आंबट आवडत.
तुमचं दात फुटले म्हणून ना.
नाही रे मला दात इकडे कुठं चावी ते माणूस कुठं इकडे आणि दात इकडे पुढं, काय समज त्याला.
मान्य करा ना, दात फुटले.
आली बरं का ते आता भांडायला मी.
भांडलं तर बाबा माझ्या समोर हा तुम्ही
हां तिकडे बरं बरं होतो भाऊ, सॉरी.
धरता ना. तर धर.
मला काढून दिलं तिने इथून. ओय पब्लिक
ती म्हणून दूध पिशवी बाटली ती नव्हती का?
ते नाही ना आले, पण बाटलीतलं हे नाही.
धरता ना.
चल्या आवडते का? भारी आहे ना? अय काय झालं? हा काय झालं?
ती रुसेली ती मग काय
रुसेल कम कम रुसली का दिदे? कम रुसेल का? येते
तिला काय शिकत होती एवढी?
दिदे कम रुसेल का?
तुम्ही एक प्या ना.
चल्या कम रुसलाय? हा ते अरे पियतो तर खरी रुसलाय पण का काय आज कुठं राहते काय
मम्मा पेत ती, मम्मी मम्मा पे.
पाहिजे चुट चुट वाजत आहे बा. हा चुट चुट वाजत आहे, चुट चुट. तल्ल्या मला ग. हा
नाही पप्पा दुसरा आहे ना काही.
एक घेऊ का मी पिऊ?
काल पप्पाने या नाही गारे गार खाल्लं पण बघा मला म्हणला सुद्धा नाही पप्पा.
काय?
तर तुला घे.
अरे गारीगार खाल्लं मग तू खाती का गारीगार? तुला आवडत नाही ना? कधी खाती तू गारीगार?
आवडत नाही ना मला, आवडत मी बाळासाहेब नाही खात, पण कधी कधी खाते मी एखादा.
अरे का आवडत आहे? काल मला म्हणे आवडत नाही मला गारीगार.
कवा?
मग म्हणे मला ते त्रास होते, मला नको ती गारीगार.
का म्हणले सांगा. <laughs>
आता तू म्हणली होती नाही का काल?
काय सुचना काय?
हा
काय सुचना?
काय सुचना का म्हणजे?
मला काय त्रास होतो?
मग काल नाही म्हणली का तू? तू काल मला म्हणली तिथं म्हणजे त्रास होतोय मला नको आता.
दाबू नका ना वर येत. काल?
हा
अहो काल ती तुम्ही तुमच्या आईनं म्हाताऱ्याने नाही खाल्लं बघा, पण तुम्ही दोघांनी गारी गार खाल्ली. मला म्हणले नाही का धर तुला, मी तिथं बसेल आणि ते म्हातारं भामटं म्हणतं तुला घे ना, तुझ्याला घे, तुझ्याला घे ना.
अरे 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 अरे
दाबू नको खाली, माझी कसा कसं दाबी मी दाब पाहिजे ना तुला. तू अभि तू नको दाबू, मी आहे ना.
नळी त्याच्यात नळी होती ना रे याच्यात फ्रीज मध्ये.
नाही गेलं वाटोळ झाले.
मग गलासात दे ना तिला तेवढं करू तवर.
देऊ का बाळा लस?
हा गलासात पेन बाब्या भारी का?
झोपणच आता लसी पिऊ, झोपण आता सुस्तावर एवढी जर पिली.
हा उलट लस्सी भारी प्यायल्या याच्यापेक्षा लस्सी आणत जायची दुसरा आणण्यापेक्षा. आता तुला तर आवडत नाही होती कसं काय रे?
ती कितीला आहे?
20 रुपयाला एक.
एक
20 रुपयात मजा लो मित्रांनो. हे बघा लस्सी घेऊन आलोय मस्त पैकी. कोणती लस्सी पण आमच्याकडे ब्रँड हा नाही मित्रांनो, आमच्याकडे जास्त चालणार लस्सी कोणती माहिती का? राजहंस. आणि हे काय मला वाचता येईना, काय नाव आहे रे?
लस्सी स्वीट ठीक.
अरे लस्सी तर आहे पण हे नाव काय वरच सांग ना, इंग्लिश मिडियमला होती तिथून.
हा
हा हे काय नाव आहे वरच?
पण ते ना ठीक अँड स्वीट लस्सी.
वरच इथं हा
हे हे काय असं
काय नाव असं म्हणजे वेन फुकट टाकलं का नावच ना ती नयन.
नाही नाही
आणि कुठे यन तिथं यन? मित्रांनो हे नाव काय तुम्ही कमेंट मध्ये सांगा बाई. NYAY ती म्हणते हे नाव नयन आहे. तुम्ही मला ती लस्सी आवडत नाही ते नको मला. आणि गारे गारे म्हणजे मी सोडून दिली काल म्हणले नाही का?
तुम्ही नक्की तिकडून काही हे करून आले का?
कुठून
यादाश कशी काय गेली तुमची, मला काय कळालं.
काय करून आलोय?
दादू तिथं तो सुद्धा चुकी
नको आपण पिऊ मित्रांनो थोडं. माझा आजूला कोण द्यायना नाही, ह्या काय झोपलंय तिकडे.
सांग ना खर्च नाव काय, मला काय कळणार.
काय आता तुला वाचता येत नाही काय?
काहीतरी आहे हे वरती आहे,
आता मी मराठी मीडियमचा आहे, तू इंग्लिश मीडियमची, तुला माहिती काय?
हे हे आहे ना हे बरोबर चिन्ह, याच्यात काहीतरी लपेले अक्षर.
बरोबर ते चिन्ह का? कुठं काय आता कुठून तू पैसे बाब्या?
द्या पैसे 10 रुपये. मम्मी कुठून देऊ?
हा तुझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही.
बाबा देईन ना ग.
आता दुपारी खाल्लं नाही गाडी करा, आता परत खायचंय.
काळ नसलं का तमाशाची?
आणि एक हे बाई एक बर्फाच.
आणि त्याला बोलावले का कुठे?
बर्फाची केलता गारी गार बर्फ असा गोळा केलता
आणि मग तो बर्फ खाल्ला का
पडला तिकडं आता.
ते याच्यातला का फ्रीज मारला का?
हा काय मग काय रडकी रडकी रडकी.
फ्रीज मारला
लई रडकी.
किती खातो बाबा दररोज दररोज गाडी कर?
चार चार पर्यंत तिचं मन नाही भरत, पाच वेळाला म्हणते वाट.
रात्री मी झोपले होते.
हम्म.
आपण गाठ हातात वाल्याला गुतलो. कसं कुठून झालं ग?
काय?
कसा कुठं ना झाला ग?
काय?
कसं कुठं ना झाला ग गाडी गुंतली, कसं कुठं ना झाला ग?
हा.
केव्हा गाडी गुतली ग?
ते बावलीचं नाही पाहत.
आला बाई गाडी कारवाला आता.
आता
हे तर वरच्या कसं पैसे.
<laughs> तरी म्हणलं तुम्ही ते. काळं आहे का हो? पण एका नाही का?
मग आता ही खाणारच नाही. काळं लागत आहे तिला, तशी ती खाणार नाही. काळं नाही त्यांना, दुसरं खाशील का? दुसरं खाणार आहे ती ते.
नक्की ना?
काय रे त्यांना डबा उघड नाही, तुला उघडता येतोय आहे का? ते चाटायचं आहे ना, ते फेकून द्यायचं काय? ए, I, I, ते चाटलं पण. सकाळी एक खाल्लंय, आता एक डबा. अवघड आहे. फायनली मित्रांनो 11 वाजून 10 मिनिटं झाली. मी मस्तपैकी जेवण वगैरे करून आलो. इथं सप्ताह बसले ना गावात, तिथं गेलतो. मस्तपैकी जेवण वगैरे झाले. आणि आपल्या भारत देशामध्ये मित्रांनो खूप म्हणजे खूप वाईट गोष्ट झाली एक. म्हणजे आतंकवादींनी जो हमला केला त्याच्यात आपले 25 ते 30 युवक एक्सपायर झाले, म्हणजे गोळ्या मारल्या त्यांना. खूपच अवघड झालं यार मित्रांनो. काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे आपल्या भारताने, काहीतरी करायला पाहिजे. तर चला मित्रांनो आपला ब्लॉग आता हेच एंड करू. जेवण झाले मस्तपैकी. आज आहे ना खिचडी होती, खिचडी खाल्ली, त्याच्यानंतर जिरकं खाल्ले आणि त्याच्यानंतर वड्या होत्या कसल्या तरी काहीतरी होतं. त्याच्यानंतर एडिटिंग वगैरे करायची मला. जवळजवळ एडिटिंगला भरपूर वेळ लागतो मित्रांनो, 2-4 तास लागते डायरेक्ट. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग इथेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. फोडायचं का माझं गलासा टाकून पे ना. हा तशी कुठं खाती डायरेक्ट, डायरेक्ट तशीच खाती. अरे तशी कुठं खाती डायरेक्ट? ए अरे गलासा टाकून पे हाती.